दुःख वाटलं, आम्हाला वाईट वाटलं की आम्ही रात्रंदिवस पक्षाचं काम करतो आणि आमच्या संघ सवतीचा व्यवहार करत आहेत शिंदे गट. आणि दिवसा आले लोक आमच्याकडं, जनता पाहू लागली. आमचा अपमानपणा आम्हाला असं म्हणजे महसूस वाटला की एवढं करून आम्हाला काय भेटलं शेवटी या युतीमुळं. आमचा जिथं अपमानपणा होत असेल तर आम्ही घरी बसणार.
मग तुम्ही काम करणार नाहीत का आता बाबूराव कदम?
नाही. नाही नाही, आम्ही काम करणार नाही आता बाबूरावचं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज हदगाव विधानसभेमध्ये सभा होती. लोकसभेचे शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री आज हदगावमध्ये आले होते. पण याच हदगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेवेळी मित्रपक्ष असलेल्या भाजपाला अपमानास्पद वागणूक देण्यात आली आहे. माझ्यासोबत स्वतः भाजपाच्या नेत्या आहेत. ताई, तुमचं नाव काय आणि तुमच्याकडे कोणतं पद आहे आणि काय नेमकं प्रकार तिथं घडला होता सभेच्या ठिकाणी?
मी भारती प्रल्हाद पाटील आहे. फादर बॉडीचं जिल्हा उपाध्यक्ष माझ्याकडे पद आहे आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबाच्या सभेला आम्हाला बोलवलेलं होतं. युती मी त्यांची आमची युती असल्यामुळं आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि स्टेजवर माझं नाव दिलं होतं, कारण आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं होतं की ताई, तुम्ही स्टेजवर बसा म्हणून, तुमचं नाव दिलेलं आहे, मला कालच सांगलं होतं. पण आम्ही जेव्हा स्टेजवर बसले तर साहेबांना यायला थोडा उशीर होऊ लागला, तर भाषणं वगैरे चालू असते. चालू असतानाच आम्हाला त्यांनी म्हणले स्टेजच्या खाली जा तुम्ही, पदाधिकारी तेवढे बसा आणि बाकीचे लोक खाली जा. तर आमचं म्हणणं होतं की बाकीचे कोणी काही असतील तर आम्हाला म्हणले नाही म्हण, तरी पण आम्ही तिथं बसू लागले. तरी पण ते एक कोणीतरी होता, एक गोपाल नावाचा सारडा, त्याने म्हणू लागला तुम्ही खाली उतरा ना म्हणे, इथं कशाला बसता म्हणे, खाली उतरा म्हणे. तर आम्हाला असं वाटू लागलं की तो वागणूक असं जो बोलू लागला आणि ते आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही रात्रंदिवस पक्षासाठी झटणारे, आम्ही आमचे जे नारे आहेत एक बार मोदी सरकार 400 पार, आम्ही एवढे रात्रंदिवस काम करणारे आणि तो आम्हाला असे म्हणाले की तुम्ही स्टेजच्या खाली उतरा, तर आम्हाला थोडा अपमानपणा वाटला.
हा, मोठं तिथं धिंगाणा झाला असं कळते, रडापडी देखील झाली कळते, काय नेमकं?
थोडं दुःख वाटलं, आम्हाला वाईट वाटलं की आम्ही रात्रंदिवस पक्षाचं काम करतो आणि आमच्या संघ सवतीचा व्यवहार करत आहेत शिंदे गट, आणि अशा जर सवतीचा व्यवहार करत असताना यांची सीट कशी लागणार? भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर जाऊन आपले 329 जे बूथ आहेत, आम्ही रानोमाळ फिरते, काम करते आणि यांच्या शिंदे गट आमच्यासोबत जर असे वागतात तर त्यांची काही अडचण समोर येणारच ना.
बाबूराव कदम जे उमेदवार आहेत त्यांच्याशी काही बोलणं झालं नाही का त्यावेळी? त्यांनी काही सांगितलं नाही, समजूत घातली नाही का तुमची की त्या कार्यकर्त्यांची वगैरे?
नाही नाही, त्यांनी कोणी समजूत नाही घातली. आमच्याकडे पाहू लागले. आम्ही जेव्हा स्टेजहून खाली उतरले तेव्हा आमच्याकडे सगळे पाहू लागले. जेव्हा आम्ही तिथं बाजूला बसले, तिथं सुद्धा आम्हाला पोलीसवाल्यानं बसू दिलं नाही. म्हणजे मॅडम इथं बसू नका. मग मला खूप राग आला, मला खूप वाईट वाटलं की आम्ही एवढं काम करून आम्हाला काय आज हे दिवसा आले, लोक आमच्याकडं जनता पाहू लागली, आमचा अपमानपणा आम्हाला असं म्हणजे महसूस वाटला की एवढं करून आम्हाला काय भेटलं शेवटी या युतीमुळं.
जे गोपाळ सारडा आहेत ते नेमके कोण आहेत आणि तुम्हाला चुटकी वाजून असं बाहेर काढलं त्यांनी असं कळतंय?
तो कोण आहेत की तो माहीत नाही. 2 दिवसच झाले मी त्यांना पाहिलेलं आहे, मला पण माहीत नाहीत ते गोपाल सारडा कोण आहे, काय ते कुणाचे कार्यकर्ते आहे, मी कधीच पाहिलं नाही त्यांना.
तुमच्यासोबत आणखी 2-3 महिला पदाधिकारी होत्या असं कळते. नेमकं काय, नेमका प्रकार, एकदम अपमानास्पद वागणूक का दिली असावी शिवसेनेच्या नेत्यांनी तुम्हाला?
आम्हाला माहीत नाही. आम्ही तर मनाभावातून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे आणि आम्ही खूप चांगलं आमचं काम पण आहे. मी 3 बूथ आहेत माझ्याकडं, जबाबदारी माझ्याकडं आहे आणि मी खूप छान माझं पण काम आहे, कार्यकर्त्यांचं काम आहे. पण मला असं वाटत नाही की शिंदे गट आमच्यासोबत का असं वागतात. आणि माझ्यासोबत जे एक महिला सरचिटणीस होती लता फालके म्हणून, तो पदाधिकारी आहे. आणि आमच्या हिमायतनगरचे आमचे भाऊ आहेत गजानन तुपतेवार, तो जिल्हा सरचिटणीस आमच्यासोबतच पदाधिकारी आहेत. आमच्या तिघांना त्यांना स्टेजून खाली उतरलं.
भाजपा पक्षामध्ये आणि शिवसेनेमध्ये आता मोदी सरकारमध्ये युतीमध्ये महिलाला मोठं निवडणुकीमध्ये आरक्षण दिलं जातं. एकीकडे महिला सक्षमीकरण आम्ही करत आहोत असे नारे दिले जातात आणि तुमचंच त्या ठिकाणी महायुतीच्या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे CM असताना त्या ठिकाणी अपमान होतो, कसं पाहता याच्याकडे?
आम्ही पण तेच विचार करायला, आमचे मोदी साहेब एवढे महिलांचे इज्जत करतात, मान सन्मान देतात आणि हे जे मित्रपक्ष आम्ही ज्यांना म्हणायला सोबत घेऊन चाललो, ही आमच्या महिलांचा अपमानपणा, आज आमचाच अपमानपणा झाला महिलांचा काय, तर आम्हाला खूप वाईट वाटतो. असं वाटतं की असं कुठंतरी जाऊन असं म्हणजे खूप वेगळं वाटतं आम्हाला, असं असं व्हायला नाही पाहिजे वाटतो महिलांसोबत, कारण आम्ही रात्रंदिवस एक करतो पक्षासाठी. आणि जेव्हा हे असे जे बाहेरचे जेव्हा लोक येतात तिकीट मागतात, आम्ही पहिलं सांगलं होतं की आम्ही बावनकुळे साहेबाला भेटायला गेलते मुंबईला की हे भारतीय जनता पार्टीची सीट सोडा, लोकसभा जी आहे आमच्या कार्यकर्त्यांना सोडा. आम्हाला माहीत होतं ही शिंदे गट आमच्यासोबत अशीच वागणूक करेल म्हणून, आणि आता आमच्यासमोर पण तेच आलेलं आहे.
आता पुढची भूमिका काय घेणार आहात तुम्ही? तुम्हाला अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्टेजवर देण्यात आली आहे, तुम्हाला खाली उतरवण्यात आले, आता पुढची भूमिका काय? कारण तोंडावर लोकसभा आहे.
लोकसभा तोंडावर आहे. मी घरी सांगणार आहे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, आदरणीय बावनकुळे साहेबांना की आमचा जिथं अपमानपणा होत असेल तर आम्ही घरी बसणार.
मग तुम्ही काम करणार नाहीत का आता बाबूराव कदम?
नाही नाही, आम्ही काम करणार नाही आता बाबूरावचं.
बरं, मग कोणाचं काम करणार यावेळेस तुम्ही?
आम्ही सध्या आम्ही विचार कराल या गोष्टीवर, जिथं आता मी माझे खूप मी रडले, माझं थोडं डोकं दुखत आहे आणि मला म्हणजे खूप वाईट वाटत आहे.
बरं, बाबूराव कदम जे आहेत ते तुमच्या हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये येतात. अपक्ष लढले होते, 60,000 मताधिक्य त्यांनी मिळवलं होतं. त्यांची वागणूक कशी आहे नेमकं, ते कसे आहेत?
आम्ही त्यांना जेव्हा ते अपक्ष होते तेव्हा आम्ही महायुतीचा प्रचार केला, तेव्हा आदरणीय आष्टीकर साहेब उभे होते तेव्हा तर आम्ही महायुतीचाच प्रचार केला. आम्ही कधी त्यांच्या संपर्कात जास्त आलो नाही बाबूरावच्या.
नाही, असं कळतं की त्यांचा मुलगा तुमची समज काढत होता वगैरे.
हो, आला होता तो बाहेर. तो लेकरू आहे, त्याला मला म्हणत होता की तुम्ही मधी चला, ते कोण आम्हाला काही माहीत नाही तुमचे काय झालं, पण तुम्ही वापस चला. मी म्हणलं नाही बाळा, आम्ही वापस येणार नाही. आम्हाला त्यांनी वरून इस्टेजून खाली उतरलं, एवढा आमचा अपमान झाला आणि आम्ही परत कसं जाईल जनतेपुढे? आमची बी तर काही इज्जत आहे ना.
नाही ताई, आम्ही तुमचं दुःख समजू शकतो. तेवढ्या पब्लिकमध्ये तुम्हाला बाहेर काढणं, स्टेजवरून खाली उतरवणं म्हणजे एक अपमानास्पद जनक वागणूक ही तुमच्या भाजपाला जी आहे ते शिवसेनेने दिलेली अशी वाटते मला.
हो ना, दिलेली आहे ना. तो सगळ्यांनाच कळायला. पत्रकार बंधू बरेच होते त्यांच्या, तर ते मला आताच कॉल करू लागले, ताई तुम्ही जेव्हा वरे चढल्या खाली उतरल्या, आमच्याकडे सगळं सबूत आहे. मी म्हणलं भाऊ चालत राहते, तुम्ही कशासाठी रडू लागल्या? मी म्हणलं मला थोडं वाईट वाटलं, कारण हे आमच्या संग जे व्हाया नाही पाहिजे ते झालेलं आहे आणि हे शिंदे गटनं जाणून बुजून केलेलं आहे आमच्यासोबत.
नक्कीच आपण पाहू शकतो की हिंगोली लोकसभेची निवडणूक लागली आहे आणि महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजप आणि राष्ट्रवादी ही युतीमध्ये लढत आहे. पण आज हदगावमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकसभेचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारासाठी आले होते. पण भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना मात्र तिथं वागणूक जी आहे ती अपमानजनक वागणूक देण्यात आलेली आहे. आपण पाहिलं की भाजपाच्या महिला पदाधिकारी आहेत आणि एकीकडे मोदी सरकार सांगते, शिंदे सरकार सांगते की आम्ही महिलांचं सक्षमीकरण करतोय, महिला एकजुटीकरण करतोय, पण महिलांची मात्र अपमानजनक वागणूक ही शिंदे सरकारमध्ये थांबत नाही. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hadgaon, Nanded.